चेंगटा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. गाव चेंगटा, तालुका कमलापूर आणि जिल्हा कलबुर्गी म्हणजे गुलबर्गा. गुलबर्गा जिल्ह्यातील हा भुईकोट किल्ला आहे. सुंदर किल्ला आहे. पाहण्यासाठी 15 ते 20 मिनटं पुरेसे होतील असा हा गुलबर्गा जिल्ह्यातील आणि गुलबर्गा शहरापासून साधारण हे अंतर 65 ते 70 किलोमीटर लांब आहे. चेंगटा किल्ला, गाव चेंगटा.
और दूसरी जगह है ये भी इधर उधर।
रेनू. कर्नाटकमधील पूर्वी हुमनाबाद तालुक्यामध्ये चेंगटा हे गाव होते, परंतु आता नवीन कमलापूर तालुका झाला आहे, त्यामध्ये हे गाव गेले आहे. कर्नाटकच्या भागात गेल्यानंतर आपणाला तालुका माहीत असणे खूप गरजेचे आहे, कारण त्या ठिकाणी खूप कन्फ्यूज होणारे होऊ शकतं आपणाला. त्यामुळे तालुका माहीत असणं खूप महत्त्वपूर्ण आहे. खेडेगावात जाताना आपणाला भाषेचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे तालुका खूप महत्त्वाचा आहे. कमलापूरपासून 15 किलोमीटर लांब असणारे चेंगटा गाव तसं 40 ते 50 मराठ्यांची घरं आहेत, मराठी भाषिकांची. गावात शिवकाळापासून चव्हाण, कदम, माने, शिर्के अशी सरदार मंडळी राहतात. समुद्रसपाटीपासून उंची याची साधारण 530 मीटर आहे. चेंगटा हा किल्ला सध्या खूपच या किल्ल्याकडे दुर्लक्ष आहे. आतमध्ये घाणीचे साम्राज्य आहे.
जो मंदिर है ना, वो इधर इधर हमने बनाया, हिंदू लोगों ने।
हाँ. अच्छा अच्छा. हनुमान मंदिर ने खाली जो है वो एक शिला में बना है.
नहीं, सोमेश्वर मंदिर।
सोमेश्वर मंदिर.
हाँ.
ओके ओके, उधर रह सकते हैं ना आदमी?
हाँ, रह सकते हैं।
ठीक है ठीक है ठीक है. तू
सिर्फ एक ही मंदिर एक ही शिला में बनाया उसे।
चलेगा, ठीक है, कोई बात नहीं, चलो. कलबुर्गी जिल्ह्यातील आपण एकूण जवळपास 24 किल्ल्यांची सफर केली आहे, ज्याच्यामध्ये चेंगटा, होलकोंडा, कलबुर्गी, मालखेड, दंडोती, चित्तापूर, नागावी, शहाबाद, tonasinhalli, Martur, Farhatbad, Firozabad, Kattisangvi, Ijeri, Gobbarwadgi, Rayanpalya, Nalwar, Kanchur, Halkatti, Kardal, Satnur, Allur Budruk आणि अल्लूर खुर्द व इटकल अशा एकूण 24 किल्ल्यांची आपण सफर केली आहे. आपण गावात आल्यानंतर आपणाला मराठी माणूस आहे, त्याच्यामुळे येथे राहण्याची सोय व जेवणाची सोय आपली आरामशीर होऊ शकते. गावामध्ये मंदिर आहे, त्या मंदिरात आपण राहतो व हॉटेलसुद्धा आहेत. किल्ल्याची बघा अवस्था काय झाली आहे अशी.
किल्ल्याच्या आतमध्ये झाडीचे साम्राज्य आहे व घाणीचे सुद्धा साम्राज्य आहे, त्याच्यामुळे सावध गडफेरी करा. चेंगटा गावातील सिद्धेश्वर मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे. हे खूप सुंदर याची डिझाईन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे जर वरती पाहिलं, हे अतिशय सुंदर असं नक्षीकाम आहे व आतील बाजूस आल्यानंतर आपणाला हे बघा भुलेश्वर मंदिर आहे, त्या समानच याची कला आहे व बाहेरच्या बाजूने सुद्धा आपणाला असंच पाहायला भेटतं. आणि महादेवाचे पिंड.